Welcome to our channel Swad Masti. नमस्कार, मी अश्विनी SwadMasti या रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत हिवाळ्यातील अगदी खास रेसिपी गाजराचा हलवा. खमंग, मऊ, दाणेदार आणि अगदी पारंपरिक चवीचा गाजराचा हलवा कसा बनवायचा हे आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. ही खास रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला अगोदर चांगले फ्रेश गाजर हवे आहेत. गाजर आपल्याला सर्वात अगोदर चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे मी हलवा बनवण्यासाठी अर्धा किलो गाजराचा वापर करत आहे. गाजर स्वच्छ धुवून झाल्यावर आपल्याला त्यावरची साल काढून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व साल काढून घेऊया. सर्व गाजरांची साल काढून झाल्यानंतर आपण आता हे सर्व किसून घेऊया. सर्व गाजरांचा किस आपण तयार करून घेतलेला आहे. अशा पद्धतीचा आपल्याला गाजर हलवा बनवण्यासाठी किस हवा आहे. इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, त्याचे आपल्याला बारीक काप करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये 8-10 काजू आणि 8-10 बदामाचा मी वापर केलेला आहे. आता गॅसवर कढई गरम करून घेऊया आणि त्यामध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तूप थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्सचे काप करून घेतले होते ते टाकून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स तळल्यानंतर आपण ते आता बाहेर काढून घेऊया. आता शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये आपण गाजराचा किस टाकून घेऊया. आपल्याला सर्व गाजराचा किस आता चांगला परतून घ्यायचा आहे. किस जेवढा छान परतल्या जाईल तेवढा छान आपला खमंग असा गाजराचा हलवा तयार होतो. गाजराचा किस आपल्याला पूर्णपणे मऊ होऊ द्यायचा आहे, इथपर्यंत तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. गाजर हलव्याचे सर्व साहित्य व प्रमाण आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. 10 ते 15 मिनिट तुपामध्ये चांगलं परतून झाल्यानंतर गाजरातील सर्व पाण्याचा अंश निघून गेलेला आहे आणि गाजर छान परतले गेले. आता यामध्ये आपण दूध टाकून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो गाजरसाठी अर्धा लिटर दुधाचा वापर करणार आहे. यामुळे दुधात गाजराचा किस अगदी पूर्णपणे शिजल्या जातो आणि अगदी मऊसूत असा आपला गाजराचा हलवा तयार होतो. यामध्ये मी दुधावर जी आपली साय येते तिचाही वापर करत आहे, त्यामुळे अगदी रिच टेस्ट येते आपल्या गाजर हलव्याला. आता दूध आणि गाजर चांगले एकत्र करून घेऊया.
आणि दूध आटेपर्यंत आपण आता याला शिजवून घेणार आहोत. आता आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि आरामात आपल्याला हा हलवा शिजू द्यायचा आहे. पूर्ण दूध आटल्यानंतर आपला हा हलवा अगदी छान दाणेदार तयार होतो. हलव्यातील सर्व दूध आता आटलेलं आहे. आता आपण हलवा चांगला एकत्र करून घेऊया आणि त्यामध्ये आपण साखर टाकून घेणार आहोत. इथे मी 125 ग्रॅम साखर वापरणार आहे. आता आपण हलव्यामध्ये साखर टाकून घेऊया आणि साखर आणि हलवा चांगला एकत्र शिजू देणार आहोत. साखर चांगली विरघळेपर्यंत आपल्याला हा हलवा शिजवून घ्यायचा आहे. साखर पूर्णपणे विरघळली गेली आहे आणि आपल्या हलव्याला रंगही खूप सुरेख आलेला. आता इथे आपल्याला यामध्ये 1 चमचाभर वेलची पूड टाकायची आहे. वेलची पूड टाकून घेऊया. वेलची पूड मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये आता आपण जे ड्रायफ्रूट्स तळून ठेवले होते ते टाकून घेणार आहोत. आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. ड्रायफ्रूट्स आणि ड्रायफ्रूट्सही आता हलव्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊया आणि तयार आहे आपला गरमागरम मऊसूत खमंग दाणेदार असा गाजराचा हलवा.
वेलची पूड.
हलवा सर्व करण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्यावरती आता आपण ड्रायफ्रूट्सने थोडंसं गार्निश करून घेऊया. आणि असा आपला पारंपरिक पद्धतीने आणि पारंपरिक चवीचा हिवाळ्यामध्ये गाजर खूप मोठ्या प्रमाणात विकायला येतात आणि सर्वांनाच गाजर खायचा कंटाळा येतो, तेव्हा अशा पद्धतीचा हलवा तयार केला तर कोणीच नाही म्हणणार नाही, इतका अप्रतिम चवीचा हा हलवा बनलेला आहे. तुम्ही ही पद्धत वापरून गाजर हलवा तयार आहे. तर तुम्ही सुद्धा हे प्रमाण वापरून एकदा हा गाजराचा हलवा बनवून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा हेल्दी रेसिपीसोबत. धन्यवाद.